भरत गावीत यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीची अजित पवार गट नवापुरात जाहीर सभा, स्थानिक नेतृत्वासह विकासावर भर. आगामी नवापूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भरत गावीत यांचे मार्गदर्शनाखाली नवापूर शहरात निवडणूक लढवत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातर्फे आज दिगंबर पाडवी क्रिकेट मैदान येथे भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव आणि 23 नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ ही सभा घेण्यात आली. स्थानिक स्तरावर भरत गावीत यांच्या नेतृत्वाखाली या प्रचार सभेला मोठा प्रतिसाद मिळाला. सभेला नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे, आमदार सना मलिक आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. सोबतच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, नेते नरेंद्र नगराडे, शहराध्यक्ष मनोहर नगराडे, सैफ ओहरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व प्रमुख नेत्यांनी आपल्या भाषणातून नवापूर शहराच्या विकासावर आणि प्रगतीवर भर देत मतदारांना पक्षाच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले. नगराध्यक्ष व नगरसेवक निवडणुकीत विजयी झाल्यास नवापूर शहराला विकास कामामध्ये प्राधान्य देण्यात येईल, असे आश्वासन यावेळी मान्यवरांनी दिले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.